नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. डिजिटल अरेस्ट ऑनलाईन फसवणूक प्रकरणात अहिल्यानगर सायबरची मोठी कारवाई. डिजिटल अरेस्ट प्रकरणात 3 आरोपींना अटक. दिनांक 31/10/2025 रोजी फिर्यादी नामे संदीप हरिभाऊ कुलते, राहणार सावेडी, अहिल्यानगर यांची दिनांक 24/10/2025 ते दिनांक 28/10/2025 रोजी पावेतू वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून फोन करून व्हॉट्सॲपद्वारे व्हिडिओ कॉल करून फिर्यादी यांना मुंबई सायबर सेलमधून बोलत आहे असे सांगून फिर्यादी यांच्या विरुद्ध मनी लॉन्ड्रिंग, हवाला money and identity theft case संदर्भात खोटे सांगून फिर्यादी यांची फसवणूक करण्याकरिता डिजिटल अटक करून फिर्यादी यांची 8,80,000 रुपयाची फसवणूक केली आहे वगैरे मजकुराच्या फिर्यादीवरून सायबर पोलीस स्टेशन अहिल्यानगर येथे गु रजिस्टर नंबर 13/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 318(4), 336(3), 340(2) सह माहिती तंत्रज्ञान कायदा कलम 66D प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वरील गुन्ह्यात नमूद केल्याने गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन सोमनाथ गार्गे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी सागर ढिकले, पोलीस निरीक्षक, सायबर पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांना सदर गुन्ह्याचा बारकाईने व सखोल तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना व मार्गदर्शन केले. तसेच आरोपी नामे विजय रंगनाथ चिमटे, राहणार भाळवणी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, अभिजित अजिनाथ गीते, राहणार दादेगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड, हल्ली राहणार प्रतीक प्लाझा, JSPM college शेजारी, नन्हे, पुणे, अक्षय संजय तांबे, राहणार सलाबतपूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, हल्ली राहणार द्वारका पॅलेस, लक्ष्मी चौक, दत्त कॉलनी, हिंजवडी फेज 1, पुणे यांना ताब्यात घेण्यात आले असून सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने यांच्याकडे अधिक चौकशीकरिता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली असून सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपासकामी त्यांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी सोमनाथ गार्गे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, तसेच वैभव कलबुर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, तसेच दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी, नगर शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सागर ढिकले, पोलीस उपनिरीक्षक सुदाम काकडे, पोहेकॉ मल्लिकार्जुन बनकर, दिगंबर कारखेले, उमेश खेडकर, निळकंठ कारखेले, रावसाहेब हुसळे तसेच अमोल आव्हाड यांच्या पथकाने केलेली आहे. सायबर पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांच्याकडून आवाहन करण्यात येत आहे की संशयास्पद अनोळखी लिंक, कॉल, OTP किंवा अनोळखी व्यवहारांवर विश्वास ठेवू नका. फसवणूक झाल्यास तात्काळ सायबर हेल्पलाईन 1930 किंवा 1945 वर किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला तात्काळ संपर्क करून आपली तक्रार नोंदवा. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.